नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 27 फेब्रुवारी 2024. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हिंगोली जिल्ह्यातील रिअल आजचे सोयाबीनचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू.
52, 55, 56, 57, 57, 58, 60, 61, 62, 63, 64, 64, 65, 66, 67, 68, 70, 71, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 77, 78, 79, 80, 81, 81, 82, 83, 84, 85, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 95, 96.
काय भाव लागला मामा या सोयाबीनला?
4496.
4496 का? पावत्या चिठ्ठी. तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे 4496 रुपये प्रति क्विंटल. कोणत्या गावच्या आहात तुम्ही? कोणत्या गावच्या?
पिंपरखेड.
पिंपरखेड का? नाव काय तुमचं?
माझा प्रल्हादराव सोनटक्के, माजी सरपंच.
बरं बरं. सोयाबीनची जात कोणती आहे?
ही फुले KDS.
KDS आहे का?
726.
726.
26 का 27 काय आहे.
बरं, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त भाव चालू आहे 4400, 4441 रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण भाव चालू आहे 4100 ते 4350 रुपयापर्यंत. आणि शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल 4496 रुपये असा आज हिंगोली मार्केटमध्ये सोयाबीनला भाव चालू आहे. तर चला मग शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला आपल्या शेतकरी मित्राला जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा आणि लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.